भारतीय राज्य घटना शंभर प्रश्न P Y Q one liner. भारताची संविधान सभा बनण्याची बनवण्याची मागणी इंग्रजांनी कोणत्या वर्षी मान्य केली? एकोणीसशे चाळीस. भारतीय संविधानाचा कोणता अनुच्छेद शोषणाविरुद्धचा हक्क प्रदान करतो? अनुच्छेद तेवीस. अनुच्छेद म्हणजेच कलम. मुख्य माहिती आयुक्ताची नियुक्ती करणाऱ्या समितीचे अध्यक्ष कोण असतात? पंतप्रधान. लोकपालची नियुक्ती कोण करते? राष्ट्रपती. प्रसारमाध्यमे हा लोकशाहीचा कितवा स्तंभ आहे? चौथा. राज्याचा महाधिवक्ता आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सोपवतो? संबंधित राज्याचा राज्यपाल. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतात? राष्ट्रपती. भारतात पहिल्यांदा राष्ट्रीय आणीबाणी कधी ला लागू झाली होती? पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर. राष्ट्रीय मतदार दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पंचवीस जानेवारी. प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या स्थापनेची तरतूद कोणत्या घटना दुरुस्ती नुसार घटनेत समाविष्ट केली आहे? बेचाळीस घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर. भारताने न्यायिक न्यायिक पुनर्विलोकनाची संकल्पना कोणाकडून अवलंबलेली आहे? म्हणजेच कोणत्या देशाकडून अवलंबलेली आहे? U S A, United State of America. संविधान सभेची एकूण सदस्य संख्या किती होती? तीनशे एकोणनव्वद. घटना समितीने भारतीय राज्यघटनेस घटनेस मान्यता केव्हा दिली? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. भारतीय घटनेतील कोणती कलमे धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्काशी संबंधित आहेत? कलम सव्वीस ते एकोणतीस. भारतीय राज्यघटना कलम तीनशे साठनुसार आर्थिक आणीबाणीचे व्यवस्थापन करण्याची जबाबदारी कोणत्या विभागाची असते? आर्थिक व्यवहार विभाग. राज्याचे राज्यपाल राज्यात कार्यरत असलेल्या विद विद्यापीठांचे देखील काय असतात? पदसिद्ध कुलपती पद पदसिद्ध कुलपती असतात. लोकसभेमध्ये अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी किती सदस्यांचा पाठिंबा असणे आवश्यक आहे? पन्नास सदस्य. केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला आहेत? राष्ट्रपती. मतदारांच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये कशाचा वापर केला जातो? Silver nitrate. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? मुख्यमंत्री. संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? सरदार पटेल, सरदार वल्लभभाई पटेल. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? उत्तर प्रदेश, सुचेता कृपलानी. लोकसभेत व राज्यसभेत मिळून महाराष्ट्रातील एकूण किती सदस्य आहेत? सदुसष्ट, अठ्ठेचाळीस लोकसभा आणि एकोणीस राज्यसभा. ई पोस्ट मतपत्रिका वापरणारे देशातील पहिले राज्य कोणते? गोवा. महाराष्ट्राचे राज्यफूल जारुळची मोठा बोंडारा फुले कोणत्या रंगाची आहेत? जांभळी, जांभळ्या रंगाची. भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचा समावेश कशात केलेला आहे? राज्याची मार्गदर्शक तत्त्वे.
राज्याची निर्मिती, अस्तित्वात असलेल्या राज्यांचे क्षेत्रफळ, सीमारेषा आणि नाव बदलणे या बाबी राज्यघटनेतील कोणत्या कलमात समाविष्ट आहेत? कलम तीन. कोणत्या कलमानुसार राज्यपाल राज्य विधा राज्याच्या विधानसभेत अँग्लो इंडियन समूहाच्या प्रतिनिधींची नेमणूक नेमणूक करते? कलम तीनशे त्रे तेहतीस. भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा मानले आहे? कलम बत्तीस. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीदरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती केली होती? बी एन राव. मूलभूत कर्तव्यांचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीनुसार राज्यघटनेत करण्यात आला? बेचाळीसवी घटना दुरुस्ती. संसदेने पक्षांतर बंदी कायदा कोणत्या घटना दुरुस्तीनुसार संमत केला? बावन्नवी घटना दुरुस्ती कायदा. केंद्र व राज्य लोकसेवा आयोगाची स्थापना भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार करण्यात आली? कलम, अनुच्छेद म्हणजेच कलम. अनुच्छेद तीनशे पंधरा. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला उत्तरदायी असते? अनुच्छेद पंच्याहत्तर. भारत भारताशिवाय अन्य कोणत्या लोकशाही राष्ट्राच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांची यादी समाविष्ट केली आहे? जपान. राज्य राज्यसभेच्या किती सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात? बारा. भारतीय संविधान केव्हा लागू करण्यात आले? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. प्रत्यक्ष अंमलबजावणी. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? एकोणीसशे त्र्याण्णव. मूलभूत कर्तव्ये घटनेच्या कोणत्या भागामध्ये आढळतात? चार अ. मुख्यमंत्री कोणाला जबाबदार असतात? विधानसभा. राज्यात आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकते? राज्यपाल. मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंडीम मंत्रिमंडळाचा राजीनामा हे विधान कसे आहे? बरोबर आहे. राष्ट्रध्वजाच्या लांबीचे रुंदीचे कोणते प्र प्रमाण आहे? तीनास दोन. संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते? राज्यसभा. राज्यसभेत घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाकडून किती सदस्य निवडले जातात? दोनशे अडतीस. उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीची नेमणूक कोण करते? राष्ट्रपती. सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशाशिवाय किती न्यायाधीश असतात? तेहतीस. राज्यपालाची नेमणूक कोण करतो? राष्ट्रपती. राज्यघटनेच्या दुरुस्तीसाठी कोणते कलम वापरले जाते? कलम तीनशे अडुसष्ट. दक्षिण आफ्रिकेकडून राज्यघटना. भारतीय राज्यघटनेचा आत्मा कशास म्हणतात? राज्यघटनेचा सरनामा. राष्ट्रपतींना घटनेच्या कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार आहे? कलम बहात्तर.
भारतीय संसदीय शासन पद्धती कोणत्या देशाच्या प्रेरणेतून निर्माण करण्यात आली आहे? इंग्लंड. भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. राज्यसभेचे सभापती कोण असतात? उपराष्ट्रपती. महाराष्ट्रात विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या किती आहे? अठ्ठ्याहत्तर. भारतीय राज्यघटनेत किती किती परिशिष्टे आहेत? बारा. भारतीय घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? संसद. कोणाचा समावेश संघराज्याच्या कार्यकारी मंडळात करता येतो? राष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ. सत्यमेव जयते हे वाक्य कोठून घेण्यात आले? उपनि उपनिषद मुंडक. राष्ट्रपतीच्या पात्रतेचे कलम कोणते? कलम अठ्ठावन्न. महापौर नगरसेवक तर डॅश आमदार. मुख्यमंत्री. स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण कोणी कोण? Doctor Radhakrishna, doctor Sarvepalli Radhakrishna. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण? सुचेता कृपलानी, उत्तर प्रदेश. कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहेत? औरंगाबाद, नागपूर व पणजी, छत्रपती संभाजीनगर. लोकसभेचे पहिले सभापती कोण? ग वा मावळणकर. मुंबई उच्च न्यायालयाची किती खंडपीठे आहेत? तीन. भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण? सरोजिनी नायडू. निवडणूक प्रचार केव्हा थांबविला जातो? मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर. भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले होते? महात्मा गांधी. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला शेवटचा क्र क्रम क्रम दिलेला आहे? बंधुता. भारतीय नागरिक नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? एकोणीसशे पंचावन्न. भारतात आत्तापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? राष्ट्रपती. आणि गावाचा प्रथम नागरिक कोण असतो? सरपंच. राष्ट्रपती लोकसभा बरखास्त करू शकतात पंतप्रधानांच्या सल्ल्याने. पंतप्रधान कोणाला जबाबदार असतात? लोकसभा. बिनविरोध निवडून येणाऱ्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती कोण? मीरा कुमार. लोकसभेचे पहिले उपसभापती कोण? M M M Ananthasayanam Iyengar, M A Iyengar. Lok Sabha सदस्य सभागृहात कोणाला उद्देशून असतात? लोकसभा सदस्य सभागृहात कोणाला उद्देशून असतात? सभापती किंवा अध्यक्ष. कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवण्यात कोणती संसदीय समिती कळीची भूमिका बजावते? लोकस लोकलेखा समिती. भारताचा नियंत्रक आणि लेखापरीक्षकाची नियुक्ती कोणाकडून होते? राष्ट्रपती. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग सर्वोच्च न्यायालयाने अवैध ठरवल्यामुळे कोणती घटना दुरुस्ती घटनाबाह्य झाली आहे? नव्याण्णव घटना दुरुस्ती. कोणाला पदावरून दूर करताना महाभियोग पद्धत वापरली जात नाही? राज्यपाल. राज्यातील मंत्र्यांचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्य विधानसभा. घटक राज्याचे कोणते सभागृह प्रथम परंतु कनिष्ठ सभागृह आहे? विधानसभा. विधानसभेची किती सदस्य संख्या असू शकते? साठ ते पाचशे, कमीत कमी साठ किंवा पाचशे जास्तीत जास्त. विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? स्पीकर. स्पीकर म्हणजेच अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष. घटक राज्यातील महाधिवक्ता यांची नेमणूक कोण करतात? राज्यपाल. घटक राज्याचे विभाजन करण्याचा अधिकार कोणाला आहे? संसदेला, भारतीय संसदेला. अखिल भारतीय राष्ट्रीय सेवांचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? सरदार वल्लभभाई पटेल. नायब राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे देतात? राष्ट्रपती. भारतीय राज्यघटना दुरुस्ती प्रक्रियेत कोणाचा सहभाग असतो? संसद. भारतात घटना घटनात्मकरित्या किती भाषांना मान्यता देण्यात आली आहे? बावीस. समवर्ती सूचीमध्ये एकूण किती विषयांचा समावेश आहे? बावन्न. भारत हा राज्यांचा संघ आहे असे वर्णन कोणत्या कलमामध्ये आहे? कलम एक. भारतीय राज्यघटनेने केलेली राज्य विधानसभेची जास्तीत जास्त सभासद संख्या किती आहे? पाचशे. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात सहा कलम सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलां व सहा ते चौदा वर्षे वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणाची तरतूद केली आहे? कलम एकवीस ए. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? न्याय. कोणत्या पदाचा संविधानात उल्लेख नाही? उपपंतप्रधान. राज्याचा राज्यपाल हा शासनाचा प्रमुख असतो. कॅबिनेट या संज्ञेचा राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये उल्लेख केला केलेला आढळतो? कलम तीनशे बावन्न. हे शंभर प्रश्न आहेत मुंबई मुंबई येणाऱ्या मुंबई पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, तरी ही सर्वांनी पाहावे. धन्यवाद.